मुलांनो, आजच्या गोष्टीचे नाव आहे मोबाईलसुराचा अंत. ही तुमच्या एवढ्याच सोहम नावाच्या मुलाची गोष्ट आहे बरं का. सोहमची आई सुखदा आणि सोहमचे बाबा केदार यांचा सोहम हा अतिशय लाडका असा मुलगा होता. अतिशय शहाणा, शांत, हसरा, उत्साही, आनंदी असा सोहम लहानपणी छान लंगडी खेळत असे. खो खो, क्रिकेट, हॉकी, फुटबॉलचीही त्याला खूप आवड होती. ल्युडो, कॅरम खेळ हे सुद्धा तो अतिशय आवडीने खेळत असे. परंतु एके दिवशी दुपार पा दुपारी आजीचा मोबाईल त्याच्या हातामध्ये पडला आणि आई बाबा नोकरी करत असल्यामुळे रोजच मोबाईल त्याच्या हातामध्ये येऊ लागला आणि सोहम गोष्टी पाहण्यामध्ये, गाणी ऐकण्यामध्ये रमू लागला. एके दिवशी त्याला कार्टून दिसले आणि कार्टूनच्या तर तो प्रेमातच पडला. हल्क, कॅप्टन अमेरिका, छोटा भीम, माशा, स्पायडरमॅन हे तो सतत बघू लागला. एकतर त्याला मोबाईल तरी लागत असे, नाहीतर समोर टी व्ही तरी ऑन झालेला पाहिजे. या दोन्हीसाठी तो अगदी हट्ट करू लागला आणि त्या व्हर्च्युअल जगामध्ये तो अतिशय रममाणही होऊ लागला आणि या आभासी दुनियेच्या तो प्रेमातच पडला. हळूहळू मोबाईल आणि टेलिव्हिजनच्या विळख्यामध्ये तो पूर्णपणे जखडला गेला आणि तो त्यामुळे खेळायला जाईनासा झाला. काही खाय खाण्यापिण्याचीही त्याला शुद्ध राहीनाशी झाली. अनेक मित्रांशी खेळणारा हा मुलगा हळूहळू मित्रांपासूनही दूर गेला. शाळेतही त्याला जाई जावेनासे वाटू लागले. त्याला शाळेत जावे म्हणायचे तर आजी आजोबांना तो अतिशय त्रास देऊ लागला आणि शाळेत जायचे नाही असे म्हणून हट्टही करू लागला. हे प्रमाण हळूहळू हळू वाढतच गेलं आणि सोहमचा स्क्रीन टाईम हा दिवसभराचा होऊन गेला. सोहम वेळेचं बंधन न पाळता सतत स्क्रीन स्क्रो स्क्रोल करतच राहायचा आणि स्क्रीनसमोर नुसता बसून राहिल्यामुळे तो हळूहळू अतिशय आळशी पण झाला. त्याला भूकही लागेनाशी झाली. आणि एके दिवशी सुखदाच्या हे लक्षात आलं. सुखदा अतिशय चिंतातूर झाली आणि तिने ह्यावर काहीतरी उपाय शोधावा हा विचार करा करू लागली. एके दिवशी सोहम घरामध्ये अतिशय चिडचिड करत होता, आदळआपट करत होता. त्याला टी व्ही लावून हवा होता, परंतु घरातले कोणीच त्याला टी व्ही लावून देईनात. तो दारांची आदळआपट करू लागला, वस्तू फेकू लागला आणि सुखदाला आता ही चिंता फारच भेडसावू लागली. तिच्या लक्षात आलं की सोहमला जर स्क्रीन पुढे नसेल तर तो अतिशय बेचैन होतो, त्याचे चित्त कुठेही लागत नाही. एखादा ऑक्सिजन न मिळाल्यावरती आपल्याला जसे होईल तसा सोहमचा जीव गुदमरतो. हे बघून सुखदाने त्याला डॉक्टरांकडे न्यायचे ठरवले आणि डॉक्टरांनी केदारचे आणि सुखदाचे पहिल्यांदा म्हणजे कान उपटले आणि सोहमला बाहेर पाठवून त्यांनी सुखदाला आणि केदारला रेड अलर्ट दिला. ते म्हणाले, हे बघा, हा रेड अलर्ट मी सांगतो आहे, अजून काही दिवस सोहम यामध्येच राहिला तर तो ब्रेन रॉटचा बळी होईल. आता ब्रेन रॉट म्हणजे काय, तर कमी गुणवत्तेचा मजकूर, निरर्थक माहिती, पोकळ मनोरंजन आणि नकारात्मक बातम्या, मेंदूला आव्हान न देणारा डेटा, सर्जनशीलतेला चालना न देणारा आशय, फोटोंचा भडीमार, या गोष्टी आपला मेंदू हा विचार न करण्यासाठी कारणीभूत होतात. आपल्या मेंदूची जी उपजत अशी क्षमता आहे ती वापरली जात नाही, परिणामी आपली बुद्धीही वापरली जात नाही आणि म्हणून आपला मेंदू कुजतो किंवा आपल्या बुद्धीचा ऱ्हास होतो. ह्यालाच ब्रेन रॉट असं म्हणतात. आणि सोहमची वाटचाल ही त्याच दिशेने चालू झालेली आहे. सुखदा हे ऐकून रडायलाच लागली आणि तिने दुसऱ्याच दिवशी बँकेमध्ये एक महिन्याच्या रजेचा अर्ज पाठवून दिला आणि सकाळी सकाळी ती सोहमच्या शाळेमध्ये गेली. अंजली मिसना भेटायला तिने अपॉइंटमेंट घेतली आणि अंजली मिस तिला भेटायला आल्यावरती सुखदा धाय मोकलून रडू लागली. अंजली मिसच्या सगळा प्रकार लक्षात आला. अंजली मिसच्या सुद्धा लक्षात आलं होतं, सोहम हा सध्या अभ्यासापासून का बरं दूर गेला असेल, असाच विचार अंजली मिस करत होत्या. अंजली मिसने सगळे ऐकून घेतले, सुखदाचे डोळे पुसले आणि म्हणाल्या की मी आणि माझी टीम आता काहीतरी योजना आखतो आणि सोहमला यापासून नक्की दूर सारतो बरं का. सुखदा घरी आली आणि तिनेही आता काय काय करता येईल असा मनात विचार करून काहीतरी योजनाही आखली. इकडे अंजली मिसने एक टीम बनवली. अथर्व, पार्थ, वरद, सार्थक, सारा, रेवा, ओवी आणि मग या सगळ्यांनी मिळून काहीतरी करायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच सात वाजताच अथर्व आणि पार्थ घरी आले आणि सोहमला मैदानावरती हट्टाने घेऊनच गेले. पहिल्यांदा मैदानावर सोहमचे मन रमेना, परंतु हळूहळू अथर्व आणि पार्थने त्याला क्रिकेट खेळायला घेतले आणि त्याला बॅटिंग अतिशय आवडत असल्यामुळे त्याला बॅटिंग दिली. हळूहळू तो खेळामध्ये रमूही लागला. नंतर नऊ साडेनऊ नऊ वाजता वरद आणि सार्थक आले. ते त्याचा होमवर्क करू लागले आणि होमवर्कमध्ये मदत केल्यामुळे सोहमचा होमवर्क पूर्ण होऊ लागला. हळूहळू ही सकाळची घडी नीट बसू लागली. इकडे सोहमचे आजी आजोबा शाळेतून आल्यावर पाच साडेपाच वाजता त्याला मैदानावर किंवा बागेमध्ये खेळायला नेऊ लागले. बागेमध्ये गेल्यावर सोहम घसरगुंडी, त्यानंतर झोपाळा, जंगल जिम याकडे पहिल्यांदा नुसता बघत बसायचा, परंतु हळूहळू तो उठून ते खेळूही लागला आणि त्यात रमूही लागला. इकडे सारा, रेवा, ओवी दिवसभर अस त्याच्या सोहमच्या आसपास राहत असत आणि त्याला सतत कविता म्हणायला लागत लावत असत, त्याचे पाढे म्हणून घेत असत, त्याच्याशी गप्पाही मारत असत. आणि असं करत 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 सगळ्यांनी सोहमला या मोबाईलच्या आणि दूरदर्शनच्या म्हणजे टेलिव्हिजनच्या जगापासनं दूर नेण्याचे ठरविले आणि आभासी किंवा व्हर्च्युअल जगामध्ये अडकलेला हा सोहम हळूहळू त्यापासून दूर जाऊ लागला आणि ॲक्च्युअल जगामध्ये रमू लागला. मुलांनो, सोहमला वेळीच डॉक्टरांनी, आईनी, आजी आजोबांनी आणि मित्रमैत्रिणींनी मदत केली. त्यामुळे सोहम हळूहळू त्या आभासी दुनियेच्या प्रेमात जो पडला होता त्यापासून दूर गेला आणि तो ॲक्च्युअल जगामध्ये रमू लागला. तेव्हा तुम्ही पण लक्षात ठेवा मुलांनो, आपण सुद्धा सोहमच्या प्रमाणे हट्टीपणा न करता, आईवडिलांकडे हट्ट न करता मोबाईल आणि दूरदर्शनपासून थोडेसे दूर राहिले पाहिजे. आणि जेव्हा तुमचं योग्य वय होईल तेव्हा तुमचे आईबाबा तुम्हाला मोबाईल देतीलच, परंतु जोपर्यंत आपल्याला योग्य अयोग्य, चांगले वाईट हे ठरवता येत नाही तोपर्यंत मोबाईल आपल्या हातामध्ये मागण्याचा हट्ट आपण कधीही करायचा नाही. सोहमच्या आयुष्यातील मोबाईलसुराचा अंत ह्या सर्वांच्या मदतीने झाला, तसा तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यातसुद्धा या मोबाईलसुराचा अंत झाला पाहिजे. तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि तुम्हीसुद्धा आपला स्क्रीन टाईम हा कमीत कमी ठेवायचा. त्यामुळे आपली ऊर्जा, आपली प्रतिभा वापरली जाते. त्यानंतर आपल्यामध्ये जी काही आपला वेळ आहे.
तो वेळसुद्धा सत्कारणी लागतो, नाहीतर मोबाईलमुळे आपला खूप वेळ वायाही जातो. आपल्या शरीराला मोबाईल आणि टी व्ही पाहिल्यामुळे व्यायाम होत नाही. आपण जर त्यापासून दूर गेलो तर आपला व्यायामही छान होतो. म्हणून सर्वांनी सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्या या अवतीभोवती असणाऱ्या मोबाईलसुराचा अंत करायचा आहे, वध करायचा आहे आणि त्याच्यापासून दूर राहायचं आहे. राहील ना लक्षात? आवडली का तुम्हाला गोष्ट? यासाठी आईबाबांनी सुद्धा मुलांच्या बरोबर वेळ घालवला पाहिजे आणि मुलांच्या बरोबर संवादही साधला पाहिजे, गप्पा मारल्या पाहिजेत. यापुढे प्रत्येक गोष्टीवर आधारित काही प्रश्न मी तुम्हाला गोष्ट झाल्यावर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ते प्रश्न तुम्ही वाचायचे आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरंही सांगायची आहेत. त्यामुळे आपले श्रवण हे शंभर टक्के सुधारणार आहे. कराल ना प्रयत्न? आवडली का गोष्ट?